हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी कांचन राठोड तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर. तर आज आपण पाहूया आगरी पद्धतीने काळ्या माशाचं कालवण कसे करायचे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूयात. आधी घेतलेलं आहे तेल, त्याच्यानंतर हा आहे चिंचेचा कोळ, हे आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्याचं वाटण, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर हा आहे आगरी मसाला दोन चम्मच घेतला आहे, अर्धा चमच हळद, एक चमच गरम मसाला आणि चवीपुरते मीठ. त्यानंतर हे आहे काळे मासे, याला स्वच्छ धुवून पाण्याने याला मीठ लावून घेतलेले आहे. आता आपण काळ्या माशाचे कालवण बनवण्याची कृती पाहूया. सर्वात आधी कढई ठेवलेली आहे. आता आपण यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर यात आपण घालूया आधी कांदा. कांदा व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे मी. कांद्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. तर आता आपण यात टाकूया अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. हे संपूर्ण यात घालायची आहे. हे पण आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे छान फ्राय झालेले आहे. त्यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकूया. हे जे काही सर्व मसाले घेतले होते हे आता आपण यात घालूया. हेही चांगलं आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत एक ग्लास पाणी. पाणी घातल्यानंतर हे उकळू द्यायचं आहे. आता कालवणाला व्यवस्थित उकळी फुटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण यात घालणार आहोत फिश. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर चिंचेचा कोळ यात घालूया.
व्यवस्थित हलवून घेऊयात. आता आपलं या सर्व साहित्य घालून झालेलं आहे. हे आपण आता व्यवस्थित शिजू देऊया. आता पाहू शकता आपलं कालवण व्यवस्थित छान तयार झालेलं आहे, एकदम स्वादिष्ट. पाहू शकता तुम्ही. हे कालवण तुम्ही भाताबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. एकदम सुंदर लागतं, एकदम चविष्ट लागतं. आता वरून यावरती आपण थोडी कोथिंबीर घालूया. प्रकारे तयार आहे आपलं काळ्या माशाचं कालवण. तर तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.